नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील काँग्रेसचा जबर धक्का देणारी घटना घडली आहे. चिखली तालुका काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष आणि चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर सत्येंद्र भुसारी यांचं निधन झालंय. कसारा घाटामध्ये रेल्वेतून पडून त्यांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्यानं चिखलीवर शोककळा पसरली आहे. सत्य सत्येंद्र भुसारी हे काही कामासाठी मुंबईला आले होते. काम आटोपल्यानंतर ते रेल्वेने चिखलीकडे निघाले होते, पण कसारा घाटात काळानं घाला घातला. मुंबईवरून चिखलीकडे परतत असताना कसारा घाटात रेल्वेतून पडून त्यांचा मृत्यू झाला. रेल्वेतून पडलेल्या भुसारी यांना तात्काळ नाशिक येथील रुग्णालयात उपचारासाठी नेलं, पण उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. सत्येंद्र भुसारी यांच्या अकस्मात निधनानं चिखलीमध्ये हळहळ व्यक्त होते. चिखली तालुक्यामध्ये शोककळा पसरली आहे. डॉक्टर भुसारी यांच्या जाण्यानं काँग्रेस पक्षाला मात्र जबर धक्का बसलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर भुसारी यांचं निधन झाल्याचा फटका काँग्रेसला निवडणुकीमध्ये बसण्याची शक्यता आहे. भुसारी यांची चिखली तालुक्यामध्ये वचक होती. भुसारी यांचा दांडगा जनसंपर्क होता, पण त्यांच्या अकाली जाण्यानं काँग्रेस आणि भुसारी कुटुंबाला मात्र धक्का बसलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, बुलढाणा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.